आइए देखते हैं ये खास रिपोर्ट हमारे 1 INDIA KADAK NEWS की सहयोगी प्रियंका कांबले से, मुंबई, महाराष्ट्र से। मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई प्रदेश कार्यालय येथे ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी मदने साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि उत्तर पश्चिम मुंबई जिल्हाध्यक्ष सन्माननीय अजयजी विचारे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष श्री बबनराव मदने यांनी मार्गदर्शन केले. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ओबीसी विभागाचे बेसिकच्या खांद्याला खांदा लावून काम करावे असे आवाहन ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनरावजी मदने यांनी केले. संपूर्ण मुंबईसह राज्यभर बबनराव मदने हे धनगर ओबीसी समाजासाठी गेली 25 वर्षे काम करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबईमध्ये अतिशय चांगले काम सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सन्माननीय श्री प्रफुल्ल पटेल साहेब आणि प्रांताध्यक्ष खासदार सन्माननीय श्री सुनील तटकरे साहेब या नेते मंडळींनी बबनराव मदने साहेब यांच्या गेली 25 वर्ष पक्षस्थापनेपासून पक्षात विविध पदांवर तसेच धनगर ओबीसी समाजात काम करीत आहेत. यांच्या कामाची दखल घेऊन राज्यातील राज्य महामंडळावर काम करण्याची संधी मिळाली. ही भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तमाम धनगर ओबीसी समाजाची भावना आहे. आपले वरिष्ठ नेते यांचा नावाचा निश्चित विचार करतील ही अपेक्षा पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी व्यक्त केली. शनिवार दिनांक 21 डिसेंबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुंबई प्रदेश कार्यालयात झालेल्या बैठक ओबीसी विभागाच्या मुंबई उपाध्यक्षा स्वामिनीताई चव्हाण, मुंबई उपाध्यक्ष भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, उपाध्यक्ष महेंद्रभाई साळुंके, मुंबई सचिव अयुबभाई सोलंकी, दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी मयेकर, दक्षिण मुंबई जिल्हा उपाध्यक्ष दिवाकर करकेरा, उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष सुरेशजी बोहोत, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा उपाध्यक्ष रोहित पिहाल, ईशान्य मुंबई जिल्हा उपाध्यक्ष संजय सपकाळ, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट एकनाथ चव्हाण, गोविंद चकोर, गोविंद पाल, विनोद गुरव, वार्ड अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, सुरेश मंडल, अहमद सोलंकी, रविराज खेडेकर, प्रशांत सागवेकर, सागर पेंढारी, जुबेर सय्यद, इस्माईल सारंग आणि ओबीसी पदाधिकारी उपस्थित होते. आपला भूषण सुभाष सुवर्णा नागवेकर, मुंबई उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग.
देश दुनिया की खबरों के लिए जुड़े रहिए वन INDIA KADAK NEWS के साथ. धन्यवाद.